नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण उन्हाळा स्पेशल थंडगार असं मसाला ताक कसं बनवायचं ते बघणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर आजचं हे मसाला ताक बनवण्यासाठी इथे मी दही घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये दही काढून घेऊयात. तर इथे तुम्ही दह्याच्या ऐवजी ताकसुद्धा घेऊ शकता. तर इथे मी ज्या वाटीने दही घेतलं होतं त्याच वाटीने विसळून पाणी या दह्यामध्ये ओतलेलं आहे. आता इथे एक आपल्याला रवी घ्यायची आहे किंवा विस्कने आपण हे दही अशा प्रकारे घुसळून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण हे दही मिक्सरमधून सुद्धा याचं ताक बनवून घेऊ शकतो. तर इथे बघा, रवीच्या मदतीने मी इथे याचं ताक बनवून घेतलेलं आहे. आता याचाच आपल्याला मसाला ताक बनवायचा आहे. तर त्यासाठी यामध्ये एक चमचा साखर टाकूया. त्यानंतर या ताकामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. आता यानंतर यामध्ये जिरेपूड टाकूयात, पाव चमचा जिरेपूड. पाव चमचा जिरेपूड ताकामध्ये टाकल्यानंतर पाव चमचा चाट मसाला टाकूया, याने सुद्धा छान फ्लेवर येतो मसाला ताकाला. तर इथे तुम्ही मसाल्यामध्ये धनेपूड सुद्धा टाकू शकता. तर इथे मी एक अद्रकचा तुकडा खिसणीने खिसून घेतलेला आहे. तर तो अशा प्रकारे गाळणीमध्ये टाकायचा आहे. अशा प्रकारे त्याचा रस आपल्याला या मसाला ताकामध्ये टाकायचा आहे. तर अद्रकचा रस सुद्धा आपण या मसाला ताकामध्ये टाकला. आता चमच्याने हे टाकलेलं सर्व साहित्य या मसाला ताकामध्ये ढवळून घेऊयात किंवा हे सर्व साहित्य ताकामध्ये मिक्स करून घेऊ. आणि इथे आपलं मसाला ताक रेडी आहे. आता पटकन हे सर्व करून घेऊयात. तर या ताकामध्ये तुम्ही आईस क्यूब किंवा बर्फाचे तुकडे सुद्धा टाकू शकता. तर उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारं हे मसाला ताक तयार झालेलं आहे. तर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. यानंतर तुम्हाला कोणता व्हिडिओ बघायला आवडेल ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.